राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले सहाय्यक समादेशक चंद्रकांत पाळसकर यांना लासूचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने आज रोजी पाच हजार रुपये लाचेची मागणी आणि स्वीकारण्याचा प्रयत्न करत असताना ताब्यात घेण्यात आलेला आहे यामध्ये जे तक्रारदार आहेत हे राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे याच ठिकाणी नर्सिंग ऑफिसर या, या पदावर कार्यरत होते दिनांक चौदा आणि पंधरा एप्रिल रोजी त्या ठिकाणी कार्यरत असलेले काही कर्मचारी हे उशिराने कर्तव्यावर हजर झाले होते किंवा काही गैरहजर होते अशा कर्मचाऱ्यांना गैरहजर न दाखवता त्यांना त्यांचे जे काही विनापगारी र... विनापगारी न करता त्यांना नियमित कर्तव्यावर दाखवून नियमित वेतन देण्याकरता जे आरोपी लोकसेवक चंद्रकांत पारस्कर सहाय्यक समादेशक आ... दल यांनी प्रत्येक कर्मचाऱ्याकडून एक हजार रुपये मागणी केली होती आणि हे जे काही पाच कर्मचारी जे गैरहजर होते त्यांची जी, जी काही रक्कम आहे ती त्यांनी हे जे तक्रारदार आहेत त्यांना गोळा करून आणून देण्यासाठी सांगितलं होतं त्यांना सदरची जी लाच रक्कम आहे ती त्यांना गोळा करून द्यायची नव्हती त्यासाठी त्यांनी अँटी करप्शन ब्युरोकडं तक्रार केली होती या प्रकरणामध्ये दिनांक एकोणावीस म्हणजे शनिवारी दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी पडताळणी झाली होती आणि पडताळणीनंतर आज रोजी ज्यावेळी आरोपी लोकसेवक हे घरी होते आणि त्यांनी त्या तक्रारदारला त्या ठिकाणी राज लाची रक्कम घेऊन बोलवलं त्यावेळी जे लाची रक्कम देतेवेळी त्यांना संशय आल्यामुळे त्यांनी लाचीची रक्कम खाली टाकली आणि अशाच वेळी पथकाने ती रक्कम हस्तगत करून जे आरो आरोपी लोकसेवक आहेत त्यांना ताब्यात देखील घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमचे कलम सातप्रमाणे गुन्हा दाखल करण्याकरता पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे पुढची प्रक्रिया आम्ही करत आहोत